मधुरा, ऐक ना.
बोला की.
खूप दिवस झालं पेस्ट्री केक केला नाहीस तू.
करते की, त्यात काय एवढं.
अरे वा.
क्रीम व्हिप कसं करायचं, केकचा बेस कसा तयार करायचा आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं, ह्या सगळ्या टिप्ससहित ही ब्लॅक फॉरेस्ट केक रेसिपी आहे. बघा काय सुंदर दिसतोय. आहा हा. चला, आज आहे ना नवऱ्याच्या आवडीचा ब्लॅक फॉरेस्ट केक करते आणि त्यांना आहे ना घरी तयार केलेलाच ब्लॅक फॉरेस्ट केक आवडतो, त्याचा स्पॉन्ज आवडतो, विकत आणलेला आवडत नाही. तर सगळ्यात आधी काय करूयात, सगळ्यात आधी अर्धा कप आणि वर दोन चमचे दूध बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये पाऊण कप पिठी साखर घालूयात, चिमूटभर मीठ, वन थर्ड कप तेल, व्हॅनिलाचे थोडेसे ड्रॉप्स. आणि पुढे काय करायचं, हे सगळं ना व्यवस्थित आधी फेटून घेऊयात. साखर विरघळली पाहिजे आणि तेलही यामध्ये एकसंध करून घेऊयात. आता हे सगळं मिश्रण एकसंध झालं की काय करूयात, हे बघा कंडेन्स्ड मिल्कसारखंच दिसतंय मिश्रण. यामध्ये आता घालूयात एक चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर ओल्या मिश्रणातच घालूयात म्हणजे ती पटकन ॲक्टिवेट होते. हे बघा, आता यामध्ये तुम्हाला छान असे बुडबुडे दिसतील आणि यामुळे काय होते ना, ती एकसारखी केकच्या मिश्रणाला लागली पण जाते. आता तर एकदम हे मिश्रण फ्रॉथी झालं आहे, छान फेस आला आहे. यामध्ये घालायचं आहे मैदा, सव्वा कप मी इथे मैदा घेतलेला आहे, पाव cup cocoa powder, unsweetened cocoa powder आहे. तर हे एकत्र चाळून घ्यायचं. सो या गुठळ्या ज्या आहेत ना कोको पावडरच्या, या सगळ्या काढून घ्यायच्या आणि व्यवस्थित हे मिसळून घेऊयात. आता इथून पुढे अजिबात वेळ घालवायचा नाही. हे मिश्रण मिक्स झालं रे झालं. हे बघा बटर पेपर आहे यावर. आता हे केकचं मिश्रण पटकन यामध्ये काढून घ्यायचं. संपूर्ण मिश्रण काढून घ्यायचं पटकन. केकचा टीन हलकासा टॅप करायचं. आता कुकरचं काय केलं, रिंग काढून घेतली, शिट्टी काढून घेतली, कुकरवर झाकण ठेवलं आणि मोठ्या आचेवर पाच मिनिटं दणकून आहे ना गरम केलेला आहे. आता झाकण काढूयात. याच्या बेसला अशी एक जाळी ठेवून घ्यायची. जाळीवर ठेवायचा हा केकचा टीन, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर तीस मिनिटं बेक करून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला आता हा ब्लॅक फॉरेस्ट केक तयार करण्यासाठी क्रीम तयार करूयात. तर इथे बाउलमध्ये ना दीड कप हेवी व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे. कुठल्याही बेकरी सप्लाईजच्या दुकानात तुम्ही गेलात म्हणजे जिथे केक टीन किंवा केक प्रीमिक्स किंवा स्प्रिंकल्स असं वेगवेगळे केकचे पायपिंग बॅग मिळत जा मिळतं, नोझल, तिथे हे हेवी व्हिपिंग क्रीम पण उपलब्ध असतं. दीड कप क्रीम आहे तर पाव कप म्हणजे चार कम चमचे पिठी साखर घालते. खूप साखर नाही घालायची कारण क्रीममध्ये गोडवा असतोच. आता बीटर घ्यायचं आणि हे व्हिप करून घ्यायचं. चला इथे तीन मिनिटं एकसारखं हे मी बीट करून घेतलं आणि हे बघा छान असं हे दाटसर झालंय आणि याला आहे ना एक पीक आलाय, याला म्हणतात सॉफ्ट पीक. आता हे आणखी घट्ट होईपर्यंत बीट करायचं, आणखी एक चार ते पाच मिनिटं लागू शकतात. चला आता बरोबर पाच मिनिटं हे व्हिप करून घेतलेलं आहे आणि बघा आधीसारखं आता हे क्रीम गळत नाही आहे, एकदम दाटसर झालेलं आहे. आता आहे ना जेव्हा आपण प्रोफेशनली केक करतो किंवा क्रीमचा केक करतो, प्रॉब्लेम काय होतो की थोडा वेळ जरी रूम टेम्परेचरवर राहिलं तरी ते क्रीम पाघळायला सुरुवात होते, कारण आपलं भारतामध्ये तापमान त्या पद्धतीचं आहे. ते टाळण्यासाठी आपल्या इथे आपण काय करतो, जी एम एस पावडर मिळते, केकच्याच दुकानात मिळते, ही जी एम एस पावडर घ्यायची. अगदी पाव चमचा, हे दीड कप क्रीम आहे तर अगदी पाव चमचा ही पावडर घ्यायची आणि या क्रीममध्ये घालायची. त्याचसोबत व्हॅनिला इसेन्स दोन तीन ड्रॉप घालून घ्यायचे आणि हे पुन्हा बीट करून घ्यायचे. चला इथे जी एम एस पावडर घातल्यानंतर एक फक्त दोन मिनिटं व्हिप केलं आहे आणि बघा क्रीम एकदम असं दाटसर झालेलं आहे. केक आहे ना इथे छानपैकी बेक केला, बरोबर तीस मिनिटं लागले आणि आता चेक करूयात. बघा केक छान फुगला आहे. आता आहे ना एक सुरी घ्यायची आणि केकच्या मधोमध घालून चेक करायची. अगदी क्लीन आली आहे, याचा अर्थ केक छानपैकी बेक झाला. बघा अजिबात बॅटर त्याला चिकटले नाही. चला आता हा केक पूर्ण थंड करून घेऊयात. केक पूर्ण थंड झाला. आता एक सुरी घ्यायची आणि याची कड सोडवून घे आणि कड सोडवून झाली की केक आधी काढून घेऊयात. येस, बघा सुंदर दिसतोय केक, एकसारखा बेक झालेला आहे आणि टेक्स्चरही सुरेख आलं. आता केक आहे ना लेअरमध्ये आपण कट करूयात. हा सगळ्यात आधी वरचा क्रस्ट आहे जो अनइवन आहे हा काढून घेऊयात.
हे बघा, छान दिसतोय स्पॉन्ज. चला आणखी एक लेअर काढून घेऊयात. सगळ्यात आधी खालचा बेस घेऊयात. आता क्रीम आहे ना छानपैकी लागलं जावं आणि आपला प्लॅटफॉर्म खराब होऊ नये म्हणून इथे काही बटर पेपर आहे या खाली स्लाईड करते, जेणेकरून क्रीम लावताना बेस खराब नको व्हायला. आता या बेसवर मी आहे ना पाव कप पाणी घेतलं आणि त्यामध्ये एक चमचा पिठी साखर घातली. हे बघ, याला सिम्पल सिरप म्हणतात. हे घालायचं म्हणजे केक आपला छान मॉइस्ट राहतो आणि अजिबात कोरडा पडत नाही. आता हे झालं की हे माझ्याकडे क्रीम लावायचं स्पॅट्युला आहे, हे नसेल तर बटर नाईफ वापरली तरी चालेल किंवा घरात जे काही फ्लॅट स्पॅट्युला असतील, चमचा असेल त्याने हे क्रीम लावून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता हे असं एक चमचाभर क्रीम घ्यायचं आणि यावर एकसारखं असं पसरवून घ्यायचं. आता जो पुढचा लेअर आपण कट करून घेतला हा अगदी हलक्या हाताने यावर ठेवून घ्यायचा. सुंदर. यावरही हे थोडंसं सिरप टाकायचं आणि क्रीम लावून घ्यायचं. टाका. चला, आणि आता ही शेवटची पण लेअर यावर घालूयात. उरलेलं सिरप सगळं घालून घेते यावर. हा क्रीमचा एक लेअर लावून घेऊयात. हा पातळ लेअर लावून घेऊया, याला क्रम कोटिंग म्हणतात. केकच्या बाजूनेही क्रीम लावून घ्यायचं. केक इथे व्यवस्थित पायपिंग करून झालेला आहे. आता इथे काय केलं, कुठलंही चॉकलेट घ्या तुमच्या आवडीचं आणि ते एकतर किसणीने किसून घ्या किंवा मी असं छान तुकडे करून घेतले. हे केकच्या मध्यभागी आपण टाकून घेतोय. या केकची रेसिपी ना मी दोन हजार बारा साली पोस्ट केली होती, तेव्हा आहे ना हे ब्लॅक फॉरेस्ट केकची एवढी क्रेज होती, तुम्हाला सांगते. आता मध्ये चॉकलेट घालून झालंय की काही नाही, मी नोझल वगैरे लावलं नाही आहे, फक्त आपण हलकेसे याला एक स्वर्ल करून घेऊयात.
आणि चेरी ऑन the cake. काय गोंड असं दिसतंय, वा वा वा. आता केकच्या साईडला आहे ना थोडंसं चॉकलेट आहे, हे फक्त असं स्प्रिंकल करायचं. काय कमाल दिसतंय, वा वा वा. आता काळजी नका करू, हे काहीच वाया जाणार नाही आपल्या इथे. आता वाया का नाही जाणार तुम्हाला सांगते. हे बटर पेपर आपण आधी लावलेत की नाही, म्हणून घ्यायचे हलक्या हाताने. आणि बघा यावर चॉकलेट पण आलं. हे चॉकलेट उचलायचं, साईडला ठेवायचं. ब्लॅक फॉरेस्ट केक कमाल दिसतोय. याचा बेसिक स्पॉन्ज वजन केलं तर चारशे ग्रॅमच्या आसपास भरतं, पण पूर्ण क्रीम सकट जर वजन केलं तर पा अर्धा किलोच्या जवळपास होतो, त्यापेक्षा जास्त नाही होत, कारण क्रीमला फार वजन नसतं. जे की वजन ॲड होतं ते चेरीजचं आणि चॉकलेटचंच होतं. त्यामुळे अर्धा किलोचा हा ब्लॅक फॉरेस्ट केक आहे असं आपण म्हणू शकतो. कमाल लागतो चवीला, दिसतोय बघा काय कमाल. आणि हा जो स्पॉन्ज आहे याची चव आहा, नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuras Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.